नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये 10 इंचाच्या बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर काही वेळेला काय असतं की बाहीची कटिंग करता येते, परंतु आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे आणि बाहीची 10 इंचाची बाहीची कटिंग कशी करायची आहे हे समजत नाही. त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि मी हा डायरेक्ट अस्तर घेतलेला आहे आणि अस्तरवरून आपल्याला डायरेक्ट दुसऱ्या अस्तरवरती बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी अस्तरच्या इथं आपण जितकं शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर मी इथं हे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे आणि ती इथं मी अशा पद्धतीने खून करून घेत आहे. अशा पद्धतीने खून करून झाल्यानंतर आपल्याला इथं आपण किती शिलाई मार्जिन ॲड करतो हे सुद्धा चेक करून घ्यायचं आहे आणि आपण जितकं शिलाई मार्जिन ॲड करतो ती सुद्धा इथं खून करून घ्यायची आणि इथून पूर्ण आपल्याला हा मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर बघू शकतात हा 7 इंच आलेला आहे. इथं मी शिलाई मार्जिन सोडून दिलं आणि इथं सुद्धा मी अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून दिलं. त्याच्यानंतर आपल्याला 10 इंचाची बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर मी हा अशा पद्धतीने डबल फोल्ड अस्तर घेतला, त्याच्यानंतर तो मी अशा पद्धतीने 4 फोल्ड करून घेतलेला आहे. तर बाहीची तयार उंची आहे 10 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून मी 11 इंचावर 2 खुणा करून घेत आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर ही ओपन बाजू आहे, 4 फोल्ड जरी केलेली आहे तरी सुद्धा ही ओपन बाजू आहे आणि ही पूर्ण बंद बाजू आहे. तर ह्या ओपन बाजूकडे आपल्याला 10 इंचाची बाही आहे. तर 3 इंच किंवा मग 3.25 इंच, जर का तुमच्या काखेत जास्त चुन्या घोळ येत असेल तर तुम्ही 3.5 इंच घेतलं तरी सुद्धा चालेल. तर मी इथं 3 इंच इतकी कॅप हाईट घेत आहे. तर 5च्या पुढची जी बाहीची कटिंग असते तिच्यामध्ये आपल्याला 2.5 इंचाच्या पुढे कॅप हाईट खाली वाढवून घ्यायची आहे. तर मी ही 3 इंच घेतली. त्याच्यानंतर आपल्याला आपण मुंढा किती मोजून घेतला, इथं सुद्धा आपण शिलाई मार्जिन सोडून दिलं जितकं घेतलेलं आहे तितकं, आणि वरती सुद्धा अर्धा इंच घेतलेलं आहे तर ती सुद्धा इथं बघू शकतात मी. आपल्याला इथं शोल्डर जॉईंट करण्यासाठी हे शिलाई मार्जिन लागतं, तर ते सुद्धा मी इथं सोडून दिलं आणि हा पूर्ण मुंडा मोजून घेतला तर तो आलेला आहे 7 इंच. तर आपल्याला ह्या पॉइंट पासून इथं 7 इंच अशा पद्धतीने इंची टेप ठेवून घ्यायचा आहे आणि सरळ रेष ओढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने खून करून घेतली. त्याच्या पुढे आपल्याला आपण जितकं शिलाई मार्जिन इथं सोडलेलं आहे, फिटिंगसाठी ते इथं आपल्याला मोजून घ्यायचं.
आणि या सरळ रेषेचा आपल्याला मध्य सेंटर काढून घ्यायचा आणि त्या आतमध्ये आपल्याला 0.75 इंच इतकं अंतर येणार अशा पद्धतीने 2 पॉईंट देऊन घ्यायचे आहेत आणि 0.75 इंच अंतर येणार इतका अंतर मोजून घ्यायचं बरोबर. आणि इथं आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं सुद्धा 1 इंच आणि 1.5 इंच अशा पद्धतीने 2 पॉईंट देऊन घ्यायचे आणि इथून आपल्याला बरोबर बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा बाहीचा शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर दंडघेर किती आहे तर तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे 9.5 इंच, तर त्याचा दुसरा भाग येतो 4.5 इंच आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. आता या बाहीची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, 10 इंचाच्या बाहीची कटिंग मी अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगितलेली आहे. कॅप हाईट किती घ्यायची आहे, आपल्याला उंची तर घेता येते परंतु रुंदी ही काढता कॅप हाईट घेता येत नाही. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. त्याच्यानंतर आपल्याला इथं ही बाही बरोबर ठेवून आणि चेक करून घ्यायची आहे. तर बघू शकतात अगदी परफेक्ट इथं बाही आलेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही जर का बाहीची कटिंग केली तर तुमची बाही कुठेही कमी किंवा जास्त होणार नाही आणि अगदी परफेक्ट अशा मापाने येणार. तर प्लीज मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. आणि माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. अशा पद्धतीने जर का तुम्ही बाहीची कटिंग केली तर अगदी परफेक्ट आणि छान येणार.